Bell icon click करा आणि Marathi कट्ट्याच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
माझ्याकडं बघतया खुदकन हसतया, चुकलेल्या जीवनाच्या चालीची झाली आता धूम. ओंझळीत लपलया जीवापाड जपलया, आलं कसं माझ्याकडं लाजत आलं स्वतःहून.
नॉटी वाली फीलिंग आली, दोघं एका सिलिंग खाली. हे नॉटी वाली फीलिंग आली, दोघं एका सिलिंग खाली. होऊ दिलो मध्ये थोडा थोडा लोचा. अरे
शोधू जरा Kopcha, शोधू जरा Kopcha,
तुझ्या हातान लागे शॉकसा. अरे
शोधू जरा Kopcha.
नमस्कार, मी Vaishali Samant.
नमस्कार, मी Chaitnya Devadhe.
नमस्कार, मी Pankaj Padghan.
आणि तुम्ही बघत आहात
Marathi Katta.
Pankaj sir, तुमच्यापासून सुरुवात करूया. लीड रोलसाठी एका लहान मुलाचा आवाज हे कसं सुचलं तुम्हाला?
दादांकडून आलेली कल्पना ही आणि ट्रायल एररवाली कल्पना होती. आणि आता तुम्ही गाणं ऐकलं, अभय जबरदस्त नाचतोय आणि जबरदस्त आवाज आहे, तर तो पॉवरफुल आवाजवाला गायक आपल्यासोबत आहे, त्याला आपण विचारतो, मस्त सांगेल. आणि इतकं सहज त्याचं बघायला आणि ऐकायला आपल्याला आवडतं किंवा दिसतंय, तेवढी ती सहज प्रोसेस नव्हती खरं तर, पण चैतन्य आल्यामुळे ती सहज झाली. तर आपण चैतन्याकडे माहिती घेऊ.
चैतन्य, मूळचा आळंदीचा आहेस तू आणि एक कोकणी सॉन्ग गातोय, तर कशा प्रकारे तयारी केली तू या गाण्यासाठी?
पहिल्यांदा मला कपिल सर होते, प्रशांत सरांनी पण सांगितलं, चैतन्य तुला संजय दादांच्या फिल्ममध्ये गाणं गायचं. तर मग तिथून मी पंकज सरांच्या घरी गेलो आणि तिथे गाणं ऐकलं, शब्द पण समोर दिले होते. तर सरांना पहिल्यांदा ते कोकणी शब्द आहेत ना, गोवे टाईप पण आहेत.
गोव्यात गोवन शब्द.
हां, तर सरांना म्हणलं, सर हे शब्द काय? Majhya Dila Cho पाऊस येतो. तर सर बोलले की गोव्यातले शब्द आहेत, आपण ही जो पिक्चर करतोय तो पिक्चर गोव्याला शूट होतोय. बरं बरं. आणि नंतर मग सरांनी माझ्याकडून छान चाल बसून घेतली आणि दुसऱ्या दिवशी मग मी एका टेकमध्ये गायले.
वन टेक ओके सॉन्ग, म्हणजे एक आमच्यासाठी काही लाईन गुणगुणशील का?
माझ्याकडं बघतया खुदकन हसतया, चुकलेल्या जीवनाच्या चालीची झाली आता धूम. ओंझळीत लपलया जीवापाड जपलया, आलं कसं माझ्याकडं लाजत आलं स्वतःहून. तुझ्या विना कसं करू प्रेमाचा मी सामना, आज तरी साथ दे हीच मनोकामना, हीच मनोकामना. हे माझ्याकडं बघत या, उदकन हसत या, चुकलेल्या जीवनाच्या चालीची झाली आता धून. Majhya Dila Cho पावशेर किलोचो पाठाई कायचो घे ना घे. Majhya Dila Cho पावशेर किलोचो पाठाई कायचो घे ना घे.
वा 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 वा
मस्त. फिल्मसाठी गाणं गाणं आणि एखाद्या रियालिटी शो मध्ये गाणं गाणं यात काही तुला फरक जाणवला का?
हो, म्हणजे खूप जाणवला.
वा.
फिल्ममध्ये गाणं गाणं म्हणजे आपण स्टुडिओमध्ये रेकॉर्ड करतो ना गाणं, आणि माझी पहिलीच वेळ आहे फिल्ममध्ये गाणं गाण्याची.
बरोबर.
आणि आधी आता सूरनामा ध्यासनामा सुरू आहे, त्याच्यामध्ये पण खूप काय बदल आहे. तिथे आम्हाला 3 दिवस दिले जातात गाणं बसवायला, त्याच्यानंतर 2 दिवस रिहर्सलसाठी असतात.
हो.
आणि मग आम्हाला म्हणजे वेळच नव्हता रिहर्सल करण्यासाठी.
Yes yes.
एक दिवसात गाणं बसवायचे, शब्द पाठ करायचे आणि दुसऱ्या दिवशी लगेच टेकला जायचा.
परफॉर्म.
हा बदल आहे.
हो, ग्रेट.
अरे तू जबरदस्त जातो म्हणून आम्ही हे ठरवलं ना, एका दिवसात बसवायचं आणि दुसऱ्या दिवशी रेकॉर्ड करायचं.
वैशाली ताई, बप्पीदांना मराठीमध्ये आणण्याचं श्रेय हे तुमचं आहे असं मी ऐकलंय, तर त्याबद्दल काय सांगाल?
बापरे, हे एवढं खूप मोठं श्रेय आहे. मी असं म्हणेन की मी फक्त निमित्त होते, गोष्टी घडायच्या असतात, त्याचं निमित्त होणं ही सुद्धा खूप ग्रेट छान फिलिंगवाली गोष्ट आहे. तर अमितचा मला फोन आला, या गाण्याचा जो संगीतकार आहे अमित राज, की एक गाणं आहे आणि तोफा आणि या सगळ्या जॉनरचं गाणं आहे, तर बप्पीदांचा आवाज या गाण्यात मला दिसतोय, पण कसं मी कॉन्टॅक्ट करू, तुझं काही कनेक्ट आहे का? तर म्हटलं I know him of course, आणि आम्ही बोलतो, पण कधी एकत्र काम करायचा योग आला नव्हता. तर म्हटलं मी बोलून बघते, एवढंच काय ते निमित्त माझं. पण it is his greatness, बप्पीदा's greatness, की ते लगेच हो म्हणाले. त्यांनी म्हणाले तुम गाना भेजो, मैं सुनता हूँ, तुम बोल रही हो तो अच्छा ही होगा. म्हटलं दादा सोच समझ के ही फोन किया है, I hope you like it. And we are so thankful to him की ओपन हार्टेडली बोलावणं म्हणतात ना की हो, I am ready to do this work with you. तसं झालं आणि रिहर्सल झाली, आम्ही भेटलो काय, मग रेकॉर्ड झालं गाणं आणि आज चक्क ते गाणं स्क्रीनवर दिसतंय आणि तुम्हा सगळ्यांना ते आवडत आहे, यापेक्षा मोठं काय असू शकतं.
आणि धुमाकूळ घालतोय.
सो संजय जाधव या डोक्यात जी काही कल्पना आलेली आहे, हॅट्स ऑफ टू हिम. प्रत्येक फिल्ममध्ये त्यांच्या, म्हणजे मी आता गेले तीन फिल्म्स आहेत त्यांच्या मी काम केलं आहे. पहिली फिल्म होती त्याच्यामध्ये गुलाबाची कळी, it was a big hit. त्याच्यानंतर येरे येरे पैसामधलं एक खंडाळा घाट, परत Khandala Ghat was a different concept. त्यामुळे एक छान कॉन्सेप्ट असलेलं गाणं की जे मला माहिती असतं की ह्याचं पुढे शूटही छान होणार आहे, ह्याचं कास्टिंग करेक्ट असणार आहे. सो एक गायिका म्हणून मलाही खात्री असते की मी एका खूप छान प्रोडक्शन बरोबर जोडली जाते आणि it shows on the screen. आमचा लाडका युजे त्यांनी आणि अभय आणि सती आता तुम्हाला ह्या फोटोमध्ये कसे दिसत आहेत आणि त्या गाण्यात कसे दिसत आहेत. So it's amazing to see this both dancing so damn well on the song. आणि it's a म्हणजे लिव्हिंग लेजंड आहेत बप्पी लहरी हे, त्यांच्याबरोबर गायला मिळणं आणि त्यांच्या आवाजाला आपला आवाज त्यांच्या आवाजाबरोबर कसा ऐकायला येईल ही खूप मला उत्सुकता होती. हा खूप वेगळा आनंद आहे म्हणजे आम्हा कलाकारांना की आपण जेव्हा एकत्र काम करतो, स्पेशली ड्युएट.
आणि लहानपणापासून ऐकलेल्या माणसाबरोबर.
खरं आहे बघ ना, म्हणजे त्यावेळी माझ्या आईला कोणी सांगितलं असतं की तुमची मुलगी मोठी होऊन या आवाजाबरोबर या व्यक्तीबरोबर गाणार, तर माझ्या आईने मूर्खात काढलं असतं, काय संबंध काय. कारण ना माहितीये, मी लहान असताना ना फक्त त्यांची डिस्को गाणी ऐकायचं रे. मला असं व्हायचं आईला माझ्या की बाबा अगं नाट्यगीतं गा, आणि मी फुल दंगा असायचा माझा डिस्को आणि त्यांचा काय म्हणजे किती गाणी आता अमिताभजींच्या फिल्ममधलं म्हणजे ट्रेंड सेटर आहे ते, डिस्को किंग is.
डेफिनेट ट्रेंडसेटर आहेत त्यांनी, खूप वेगळा साऊंड आणला.
आणि अशा व्यक्तीबरोबर अशा व्यक्तींनी आपलं गाणं अप्रूव्ह करावं आणि ते गावं त्यांनी, ही भन्नाट आहे, म्हणजे काहीतरी भन्नाट झालं. आणि खूप छान गाणं अमितनी केलं, त्याचं कौतुक केलंच पाहिजे की त्यांच्या आवाजाला त्यांचा जो आता म्हणतात तसं सिंहासनाला त्यांच्या शोभेचं असं गाणं केलं त्यांनी.
Definite.
So thank you all.
अमितला मिस करतोय, अमितसाठी स्पेशल टाळ्या.
Yes, you deserve this. So असं आहे. आणि माझ्या कोंबडी, दाजीबा, चमचम या सगळ्या गाण्यांचे जे श्रोते आहेत त्या श्रोत्यांना पुन्हा एकदा माझ्याकडनं ही भेट मी देऊ शकते यात मला खूप आनंद आहे.
वा.
मॅम, तुम्ही अनेक रियालिटी शो जज पण केले आहेत, तर तुम्ही चैतन्याचं गाणं ऐकलं का लकीमधलं आणि तुम्ही त्याला काय सल्ला द्याल?
मला ऐकलं का? मला आठवत आहे मी पंकजनी मला पहिल्यांदा हे गाणं जेव्हा ऐकलंय, तू ऐकू नको, मी कौतुक करणार नाही, अजिबात ऐकायचं नसतं कौतुक आपलं. आणि मी अशी गाडीत आम्ही हे गाणं ऐकलं आणि मी उडाले लिटरली. म्हणलं अरे हे काय आहे, हा कोण आहे, भूत आहे, हे छोटा भूत आहे. तर हे खूप गोड छोटा भूत आम्हाला आमच्या इंडस्ट्रीला आता आता चालतं आमच्या इंडस्ट्रीला मिळालंय. तर आम्ही सारखं त्याला असं हे करत असतो की तू नीट राहा, तू नीट राहा, डोक्यात हवा जाऊ देऊ नकोस, कारण तो खूप छान आहे, खूप नॅचरली त्याच्याकडे खूप काही आहे ते आत्ता त्याला कळत नाहीये. एक तर डायनामिक्स त्याच्या आवाजात नॅचरल आहेत रे.
हो, म्हणजे मला तरी पण आवडेल की सांगायला की खरं त्याचं जे वय आहे त्या वयात सर्व शब्दांचे अर्थ कळतात असं नाही, पण तो त्याचे अर्थ म्युझिकली एक्सप्रेस करतो आणि आपण म्हणतो क्या गातो, म्हणजे इतकं सहज हे खूप कमी लोकांमध्ये असतं आणि ते चैतन्यामध्ये.
हां, हो हो, येस. आणि पंकज, I must appreciate तू आणि आपला योग म्हणजे सचिन पाठक हा या सगळ्या गाण्यांचा लिरिसिस्ट आहे.
सचिन
मी आवर्जून त्याचा उल्लेख करते कारण चारही गाणी एका लिरिसिस्टनी लिहिणं याचा अर्थ ट्रू लकी तर सचिन पाठक, कारण एवढा विश्वास असणं एका गीतकारावर ही खूप मोठी गोष्ट आहे.
खरा लकी तोच आहे आता.
आणि he has proved himself in this all four songs.
आणि चारही गाणे जर तुम्ही ऐकले, दोन गाणे, ते दोन गाणी यायची आहे, तर त्या गाण्यांना एक स्वतःचा सिग्नेचर साऊंड व्हॅल्यू आहे आणि ते खूप कठीण असतं.
Yes,
म्हणजे पूर्ण अल्बममधलं एक किंवा दोन गाणे तुम्ही असे क्रॅक करू शकता, आणि चारही गाणे क्रॅक केले आहे. आणि चैतन्याचं गाणं किंवा वैशालीचं गाणं, Kopcha हा साऊंड इतका नॉन म्युझिकल आहे, पण त्यांनी इतकं म्युझिकली तो परफेक्ट तिथे आणलाय की तो त्याची ओळख झाली आहे गाण्याची.
क्या बात है. हो
सर, तुम्हालाच प्रश्न माझा, संजय दादांबरोबर तुम्ही आधी काम केलं, तर त्यांच्याबरोबर काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा असतो?
दादांवर काम करायचा एक्सपिरियन्स नेहमीच मस्त असतो, कारण की आम्ही खूप आधीपासून सिनेमावर काम करतो. म्हणजे असं आहे की आत्ताच आला सगळं तयार झालं की सिनेमा बनलाच नाही. आम्ही जवळपास एक गेल्या 11 महिन्यापासून सिनेमावर काम करतो, त्याच्यामुळे दादांकडे नेहमी खूप शिकायला मिळतं. त्यांचे खूप वेगवेगळे आयडियाज असतात, खूप ॲबस्ट्रॅक्ट आयडियाज असतात आणि आम्ही त्याला आकार देण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे मजा पण येते, शिकायला पण मिळते, थोडंसं रागवतात पण ते, कारण की आम्ही थोडंसं पंक्च्युअल नसतो आणि ते वेळ लागतो आम्हाला करायला, गोष्टी करायला. तर डेफिनेटली फॅमिली आहे दादा म्हणजे, आणि पहिले सगळं दादांसाठी असतं, नंतर इतरांसाठी असतं.
हो, पण हे खरं बरोबर आहे ना, म्हणजे पहिलं आपण सॅटिस्फाय जोपर्यंत डायरेक्टर होत नाही, कारण ती त्यांची बेबी असते ना ती फिल्म म्हणजे, मग त्याच्यानंतर आपोआप कन्व्हिन्स होणारच आहे ऑडियन्स.
बरोबर, डेफिनेटली
त्यामुळे अर्धा जीवांचा दादांना कन्व्हिन्स करण्यात जातो, because कारण आहे त्यांच्या काय होतं ना, आणि त्याच्यानंतर आमची जी काय वाट लागते हो, आम्ही काय करायचं ते तर असं बराच वेळ त्यांच्यावर राहून राहून मुरलेलं लोणचं झालेलं असतं. आम्ही जस्ट लोणचं जेव्हा तयार करतात तशी आम्ही लोणची असतो, आम्ही स्टुडिओत येतो तरी आम्ही रिहर्सल करतो, पण दादांच्या डोक्यात जे काही चित्र असतं ते डिकोड करून त्याच्यासारखं त्याला साधेसं गाणं it's very difficult. पण I love this process. जेव्हा म्हणतात ना ऊसाच्या गुऱ्हाळाचा ऊस कसा पिचून निघतो आणि मग त्याच्यातनं मस्त गोड रस निघतो, तसं काहीच आमचं असतं दादांबरोबर काम करताना की किती पिचाल तुम्ही तेवढं मी तुम्हाला पिचवतोय, but he gets the best out of मला आठवत आहे, खंडाळा घाटच्या वेळी आम्ही तिघं, मी, अवधूत आणि स्वप्नील असं तिघांचं गाणं होतं आणि आम्ही इथे या ऑफिसमध्ये त्यांच्या रिहर्सल करणं, आधी क्या तो जाके रेकॉर्ड करणार आहे बस टाईप्स होतं आमचं.
डेफिनेटली डेफिनेटली definitely.
पण आमची जी चंपी झाली ना रिहर्सल फायनल रेकॉर्डिंगच्या वेळी, शेवटी आधी आम्ही एक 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 गायलो, मग परत रिटेक, मग रिटेक केला, करत करत शेवटी दादा असं झालं, आता थांबा, तुमचे हे प्रयोग बास झाले, आता मी जे सांगतोय ते करा, तुम्ही शोमध्ये गाता ना तसे तिघेही तीन माकडे उभे राहा इथे आणि तुम्ही गा. आणि trust me that work. आम्हा तिघांमधला जो एक कॉमन ग्राफ मिसिंग होता तो त्यावेळी, आणि ड्रामा, हा सगळी म्हणजे actually we were dramatizing the song आणि आम्ही तिघांनी good good boys good girl सारखं ते गाणं वन टेक ओके केलं, तिघांनी एकत्र उभं राहून गाऊन.
आणि ड्रामा. हो, ड्रामाटायझिंग.
So I think it's all his brain child जे आम्ही फॉलो करत असतो.
हो,
आणि या ह्याच्यात पण एक्सपिरियन्स तोच आला की दादांकडनं गाणं गाऊन घेणं, बप्पीदांकडनं, आणि त्याचं फायनल प्रॉडक्ट त्यांना क्लिअर दिसत असतं, हे आम्हाला नंतर कळतं. So hats off to Mister Sanjay Jadhav and I thank him मनापासून की ते एवढा ट्रस्ट आमच्यावर ठेवतात की ही लोकं मी जे म्हणतोय ते कळेपर्यंत प्रयत्न करतील.
डेफिनेटली डेफिनेटली. म्हणजे दादांचं स्टेटमेंट आहे, कन्व्हिक्शन का पैसा होता है बस, ते खरं आहे. म्हणजे एका सिनेमामध्ये तुम्ही एका कॅरेक्टरसाठी बप्पीदांचा पण आवाज पचवू शकता आणि एका लहान मुलाचा पण आवाज पचवू शकता.
वा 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 वा, ये बात आहे.
तर हे फक्त दादांसोबत होऊ शकतं आणि दादाचे करू शकतात. तर त्याच्यामुळे खूप मजा येते त्याच्यासोबत काम करायला आणि खूप शिकायला मिळतं.
ते मला आता एक गोष्ट लक्षात आली, I think अशी ही एकच फिल्म असेल जिथे तुझं वय काय 11 to दादा मध्ये what 70 71, काय वाईड रेंज आहे ना सिंगर्सची.
हो. <laughs>
आणि हॅलो हिरो हिरो हे हिरो आहे एक Lucky is the lucky guy, त्याला 11 ते 70 या दोन्ही आवाजांनी प्लेबॅक दिलाय. I think this is something very weird.
आणि अभयसाठी पण Special मला मेन्शन करायला खूप आवडेल की तुम्ही दोन्ही गाण्याचे व्हिडिओ आलाय आणि बप्पीदावाल्या गाण्यात तो एक्झॅक्टली त्या झोनला त्यांनी परफॉर्म केलाय आणि चैतन्यवाल्या गाण्यात चैतन्याच्या आवाजाला होईल असं परफॉर्म केलाय. तर अभय यार सध्या तरी माझा फेवरेट आणि लकी दिसतंय.
मॅम, Kopcha सॉंगचे काही लाईन्स गुणगुणाल आमच्या प्रेक्षकांना?
अच्छा, ओके.
नॉटी वाली फीलिंग आली, दोघ एका सिलिंग खाली. हे नॉटी वाली फीलिंग आली, दोघ एका सिलिंग खाली. होतोय दिलामध्ये थोडा थोडा लोचा. अरे शोधू जरा Kopcha, शोधू जरा Kopcha, तुझ्या हातान लागे शॉकसा. अरे शोधू जरा Kopcha.
Kopcha गाणं हे तुम्ही जरूर बघा, कारण ते बघताना त्याच्यातली सगळी ती तोफा आणि ह्या सगळ्या गाण्यांमधली जी मडकी, मोसंबी, ह्या सगळ्या जो कलरफुल एकदम आणि फुल ती बायका पण त्या सगळ्या बॅक डान्सर्स असतात, त्या टिपिकल त्या साऊथ इंडियन कॉस्ट्युम्स आहेत त्यांचे.
कलर.
So that was all fun. पण सती आणि अभय या दोघांनीही तो एरा आणला आहे ॲक्च्युली गाण्यामध्ये आणि ती सगळी ट्रीटमेंट ना खूप नॉस्टॅल्जिक ट्रीटमेंट आहे.
हो,
सो आणि Abhay specially very very promising actor. तर 7 फेब्रुवारीला हा चित्रपट सगळीकडे रिलीज होतोय, तर शुअरली तुम्ही तुमच्या टीमबरोबर, तुमच्या फ्रेंड्सबरोबर, कॉलेज फ्रेंड्सबरोबर जाऊन हा पिक्चर बघा, एन्जॉय करा, have fun.
7 फेब्रुवारीला
7 February Lucky.
Lucky.
आणि तुम्ही बघत आहात
Marathi Katta.